वृद्ध पेन्शन योजना आपण चालवतो, ज्याच्यामध्ये 1500 रुपये आपण देतो, ते 1500 रुपयावरनं 2100 रुपये आपण करण्याचं ठरवलं आहे. किंबहुना अशा प्रकारच्या सहाय्यतेच्या जेवढ्या योजना आहेत, मागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने 1500 रुपये केले होते, ते 1500 रुपयाचे 2100 रुपये.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, जर तुम्ही संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. ती बातमी अशी आहे की विशेष सहाय्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सामाजिक अर्थसहाय्याच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी 2024-25 या वर्षाचा अर्थसंकल्प विधिमंडळाला सादर करताना याबाबत घोषणा केली. त्यानुसार राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या योजनेच्या राज्यातील 36 लाख लाभार्थ्यांना वाढीव अर्थसहाय्य लाभ मिळणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेत लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये मिळत होते. त्यात 600 रुपयाची वाढ करून हे अर्थसहाय्य आता दरमहा 2100 रुपये असे करण्यात येणार असल्याची घोषणा राज्य अर्थसंकल्पात करण्यात आली होती. त्यानुसार यासंबंधीच्या प्रस्तावास राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या दोन्ही योजनेत लाभ घेणाऱ्या विधवा लाभार्थ्यांना एक अपत्य असल्यास 1800 रुपये व दोन अपत्य असल्यास दरमहा 2100 रुपयाची वाढीव अर्थसहाय्य मिळेल, असेही अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आले आहे. त्याप्रमाणे या लाभार्थ्यांना वाढीव अर्थसहाय्याचा लाभ मिळेल. त्यामुळे शासनावर वार्षिक 3047 कोटी रुपयाचा वित्तीय भार पडणार आहे. विशेष सहाय्य योजनेअंतर्गत अर्थसहाय्य दिल्या जाणाऱ्या लाभार्थ्यांच्या याद्या अचूक करून त्यांना संगणकीकृत करण्याचे तसेच लाभार्थ्यांना हे अर्थसहाय्य नियमित मिळेल अशी ऑनलाईन व्यवस्था निर्माण करण्याचे निर्देश आपण दिले आहेत. ती व्यवस्थाही लवकरच होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तर ही होती मित्रांनो संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.